प्रिय विद्यार्थी आणि पालक, माझं नाव अमित sir, director of MIITian Science Academy, one of the topmost brand for MHT, CET, JEE, NEET, NDA and SSB interview. गेल्या 25 वर्षांपासून मी 11, 12th आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स हा विषय शिकवतो आहे. आता जे विद्यार्थी 11 सायन्समध्ये ॲडमिशन घेणार आहेत, त्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न असतात की विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा केला पाहिजे, हार्डवर्क बरोबर स्मार्ट वर्क कसं केलं पाहिजे, टाईम कसा मॅनेज केला पाहिजे, त्यांचं डेली शेड्यूल काय असलं पाहिजे, त्यांनी कुठल्या कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स दिल्या पाहिजे. For example JEE, NEET, MHT, CET, NDA या एक्झामिनेशनचा सिलेबस काय असतो, ड्युरेशन काय असतं, कुठले कुठले प्रश्न विचारले जातात, किती प्रश्न विचारले जातात, या सगळ्या प्रश्नांवर डिस्कस करण्यासाठी येत्या रविवारी संध्याकाळी 7 ते 8 मी एक वेबिनार घेणार आहे. याच वेबिनारमध्ये मी तुम्हाला एक गुरुमंत्र देणार आहे. तो गुरुमंत्र जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर तुमचा हा जो जर्नी आहे 11, 12 सायन्सचा, तो एकदम स्मूथ गोईंग होणार आहे. तो वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, वेबिनारसाठी रजिस्ट्रेशन करा. Bye, see you in the webinar and all the best for your future.